कोलकाता प्रकरणामुळे पूर्ण भारतभर खळबळ उडाली होतीच, पण बदलापूरमध्ये जी घटना समोर आली तिने तर परत पूर्ण महाराष्ट्रच हादरला आहे. तीच पूर्ण घटना आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. यातील एक चिमुरडी मुलगी तीन वर्ष आठ महिन्यांची आहे, तर दुसरी चिमुरडी मुलगी ही सहा वर्षांची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या आई वडिलांसमोर आपल्या प्रायव्हेट पार्टला म्हणजेच गुप्तांगाला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर हा सगळा गैरप्रकार उजेडात आला आहे. आरोपी अक्षय शिंदे त्यांच्याच शाळेचा साफसफाई कर्मचारी या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत परिसरात स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती मुंबईमध्ये बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. त्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारण बाराशेच्या आसपास आहे. या दोन मुलींवरील लैंगिक अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी समोर आला आहे. यातील एका छोट्या मुलीनं माझ्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना आधी सांगितलं. असाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीसोबतही होतोय असंही ह्या मुलीने आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर या मुलीच्या आईवडिलांनी संबंधित त्या दुसऱ्या मुलीच्या घरी देखील फोन केला तर दुसरी मुलगीही शाळेत जाण्यासाठी तयार नसल्याचं त्यांना समजलं. म्हणजे तिचाही हाच प्रॉब्लेम असल्याचं त्यांना समजलं. त्या मुलीची आई जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली तिचा चेकअप करण्यासाठी, तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण आपल्या चिमुरडीसोबत अत्याचार झाल्याचं तेव्हाच तिला समजलं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचं समोर आलं आहे. हे ऐकून जेव्हा ते आई वडील पोलीस स्टेशनमध्ये गेले, त्यांची लवकर तक्रार सुद्धा नोंदवून घेतली जात नव्हती. इतका गंभीर विषय असून सुद्धा हे पोलीस असे का करतात? सोबतच संबंधित शाळेनं झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई केली असेल तर पोलिसांवर कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. तर आंदोलक अजूनही ठाम असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात आहे. आरोपीचे वय चोवीस वर्ष आहे.
त्यांची नेमणूक ही साफसफाई केलेल्या कंपनीकडूनच केलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारीही देण्यात आली होती आणि याचाच फायदा त्या नराधमाने उचलला. हा प्रकार घडल्यानंतर तीन दिवसांनी या चिमुकल्या मुलींनी आपल्या पालकांना हे सगळं खरं सांगितलं आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई सुरू केली. धक्कादायक बाब म्हणजे जवळपास चौदा तास या चिमुरड्या मुलींच्या पालकांची तक्रारही दाखल करण्यात आली नव्हती. या पार्श्वभूमीवर आज संतप्त नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकात सकाळपासूनच रेल्वे रोको आंदोलन केलं आहे. या सर्व प्रकरणावर महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सविस्तर भूमिका मांडली आहे. बदलापूरमधील चिमुरड्या मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणावरून राजकीय वातावरण सुद्धा आता खूप तापलेलं आहे. लोकांचं म्हणणं आहे, तिथल्या तिथेच न्याय व्हायलाच हवा. अशा घटना आता वारंवारच घडत आहेत. दुर्दैवानं मोठी माणसंही म्हणत आहेत की ए मुली, तू जन्मालाच आली नसतीस तर बरं झालं असतं. सावित्री फुलेंनी केलेला संघर्ष याच प्रवृत्तीचा विरोधात होता. त्याबद्दल जर आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा संघर्षही करता येणार नाही. या प्रसंगावर मात करून लवकरात लवकर चार्जशीट दाखल होऊन फाशीची शिक्षा होणं महत्त्वाचं आहे. नवी मुंबईतील एका घटनेत दोन महिन्यात शिक्षा सुनावण्यात आली आहे, असं देखील नीलम गोऱ्हे बोलल्या. लहान मुलांना बोलतं करणं हे एक वेगळंच कौशल्य असतं. मुख्याध्यापिकेला निलंबित केलेलं आहे. पोलीस अधिकारी महिलेची बदलीही केली आहे. पण बदली म्हणजे शिक्षा नसते. ती त्यांची प्रक्रियेतीलच बदली होती. त्यामुळे त्यांची चौकशी व्हावी. त्यांनी चौदा तास तक्रार नोंदवायला का लावले यावरही तपास होणं गरजेचं आहे. लोकांनी कायदा हातात घेऊ नये असं माझं आवाहन आहे, असंही नीलम गोऱ्हे यांनी यावेळी नमूद केलं. पोलिसांचं म्हणणं होतं की छोट्या मुली घाबरून बोलत नव्हत्या म्हणून वेळ लागला. तीन चार वर्षांच्या मुली इतर माणसांसारख्या ताबडतोब एफ आय आरसाठी आवश्यक माहिती देतील अशातला भाग नसतो. अशावेळी परिस्थितीजन्य पुरावे कसे गोळा करायचे हा कौशल्याचाच एक भाग असतो. पोक्सोचे प्रकरण कसे हाताळायचे याचं प्रशिक्षण महिला पोलिसांना देणंही महत्त्वाचं आहे. व्यवस्था बदलण्यासाठी पालकांचा आणि समाजाचा सहभाग वाढला तरच त्याचा चांगला परिणाम दिसून येईल, असंही नीलम गोऱ्हे यांनी नमूद केलं आहे. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे आणि तीही भर चौकात. आज तर हा प्रश्न पडत आहे, मुलीला जन्माला घालावं की नाही, कारण असे नराधम आपले डोळे तिच्यावरच लावून बसलेले असतात.
प्रत्येक वेळी फाशीची शिक्षा न्यायालयाकडून येणं मग ती होणं इतकंच गरजेचं नाही. आता नियम हे बदलावेत. भर चौकात त्या अपराधीला लोकांमार्फत फाशीची शिक्षा देण्याचा न्यायालयाने आदेश द्यावा. त्याला तडफडून तडफडून मारावं. शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन आज त्याला जिवंत भर चौकात जाळावं, तेव्हाच कुठेतरी हे होण्याचे थांबेल, नाहीतर उपयोग नाही या व्यवस्थेचा. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. बाकी देवाकडे एक प्रार्थना नक्की करा की त्या छोट्या चिमुरड्या मुलींना ज्या गोष्टी त्यांच्यासोबत घडल्या ते काय असतं हे कळत देखील नसून इतक्या भयंकर गोष्टीचा सामना त्यांनी केला, तोही इतक्या लहान वयात त्यांच्यासोबत इतके क्रूर घटना झाली. बलात्कार, न्याय हे शब्दही त्यांच्यासाठी खूपच नवीन आहेत, पण तरीही त्यांना न्याय मिळायलाच हवा. आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी लढायला हवं. सरकारकडून लाडक्या बहिणीचे ते पंधराशे रुपये नकोत आम्हाला, संरक्षण द्या असं म्हणावं, तेच आमच्यासाठी खूप आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच खाली कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, सगळ्यांनी आवाज उठवा आणि त्या नराधमाला भर चौकात फाशीची शिक्षा व्हायलाच हवी असं बोला. जय शिवराय.